नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आजचा जो ब्लॉग आहे ना, हा मी संध्याकाळपासून सुरू करत आहे, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये मला ना खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई तुझा बेबी शॉवर लवकरच होणार आहे, तर तू आम्हाला साडी दाखवलेली नाही आहे, कंचन ताईंनी पण दाखवली नाही, फक्त सांगत आहे की बा ताईंनी साडी घेतलेली आहे. तर हो बरोबर आहे, ताईंनी साडी घेतलेली आहे, पण मी याच्यासाठी तुम्हाला साडी दाखवत नाही आहे कारण की साडी माझ्याजवळ नाही आहे. साडी मी माझ्या आईच्या इथे नेलेली आहे, कारण की आता मी आईच्या इथे गेली होती. तर साडी आहे ना माझ्या आईच्या इथं आहे, कारण की माझ्या एरियामध्ये ना पिकोफॉल कोणी करत नाही, तर त्याच्यामुळे मी आहे ना माझ्या आईच्या घराजवळ नेऊन टाकलेली आहे. आणि आता कसं त्या काकूंच्या इथे इतकी गर्दी होती, कारण की आता कसं आहे म्हणजे लग्न सुरू आहे तर नवरीची मेकअप वगैरे, तर त्या कशा पिकोफॉल पण करतात आणि मेकअपचं पण ऑर्डर घेतात, तर त्यांच्यामुळे आहे ना मी त्यांच्या इथं ती साडी नेऊन टाकलेली आहे पिकोफॉलसाठी. तर त्यांनी सांगितलं होतं बा दीपा मला खूप वेळ लागणार आहे, कारण की ऑलरेडी माझ्याकडे खूप गर्दी आहे आणि खूप साऱ्या साड्या पण आहेत आणि त्याच्यावरचे ब्लाऊज पण शिवायचे आहेत. तर मला त्या म्हणजे काकूंनी सांगितलं होतं बा किती तारखेपर्यंत द्यावं लागते, तर मी सांगितलं होतं की बा मला तुम्ही 30-31पर्यंत दिली तरी चालते साडी, कारण की एवढ्या लवकर नाही, पुढच्या महिन्यात कार्यक्रम आहे. तर म्हणून मग मी ती साडी तुम्हाला दाखवली नाही आहे कालच्या ब्लॉगमध्ये, कारण की साडी माझ्याजवळ नाही आहे, साडी माझ्या आईच्या इथं आहे. आणि जेव्हा ती साडी पिकोफॉल करून आली ना, सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार ती साडी किंवा मी कशी साडी घेतलेली आहे, म्हणजे मी नाही कंचनताईने माझ्यासाठी कशी साडी घेतलेली आहे हे तुम्हाला मी दाखवणार. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या साडीवरचं मी ब्लाऊज पण शिवत नाही आहे, कारण की कसं आहे आता मी जाड होते आणि पुढे चालून जर मी रोड झाली तर मग आणखीन ते ब्लाऊज आहे ना हे बिघडू शकते, म्हणून मग मी ना त्याच्यावरचा ब्लाऊज शिवत नाही, मी रेडीमेड त्याच्यावर ब्लाऊज मागवलेला आहे. तर ते ब्लाऊज मी तुम्हाला दाखवू, म्हणजे आता जेव्हा येणार ना तेव्हा मी तुम्हाला ते ब्लाऊज दाखवणार की बा मी त्या साडीवर कसं ब्लाऊज घेतलेलं आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे की बा बेबी शॉवरची तारीख तू आणखीन सांगितलेली नाही आहे. तर ॲक्च्युअली काय झालं, आईने ब्राह्मणांना फोन लावला होता, तर आता कसं आहे फिक्स तारीख मी सांगितलं होतं बा 2-3 तारखा आहेत, पण कसं आहे सर्वांचं त्या तारखेवर येणं होणार की नाही होणार, म्हणजे कसं आता आनंददादा आहेत त्यांना सुट्टी मिळणार नाही मिळणार, त्यांचं मागं पुढे चालू आहे. त्याच्यानंतर माझी ताई मोठी त्यांचं मागं पुढे चालू आहे, कंचन ताईच्या इथे, कारण की आता तर आता कसं आता माहीचे 9वी क्लासचे आता एक्झाम आहेत आणि माझ्या ताईच्या मुलाचे पण एक्झाम आहेत, तर त्याच्यामुळे सर्वांचं बघूनच आम्हाला तारीख एक फिक्स करायची आहे, कारण की आता आनंददादाला सुट्ट्या मिळू शकतात नाही मिळू शकत हे त्यांच्यावर आहे. ते म्हणजे त्यांनी आणखीन सुट्ट्यांसाठी अर्जी दिलेली आहे, पण सुट्टी जशी मिळणार कोणत्या तारखेला मिळणार आहे ते तारीख आम्ही ठरवणार आहोत सर्वांचं मिळून. कारण की कसं आहे जर एक जण जर कमी असलं तर आपल्याला चांगलं म्हणजे कसं कार्यक्रमामध्ये सुनं सुनं वाटते कार्यक्रम, त्याच्यामुळे आम्ही आहे ना तर 2-3 तारखेपैकी आता बघू कोणती तारीख आणखी ठरवलेली नाही आहे, ठरवायची राहिलेली आहे.
जसं सर्वांचं माहिती आम्हाला मिळणार, म्हणजे सर्वजण सांगतील की बा या या तारखेला आम्ही फ्री आहे, तेच तारीख आम्ही ठरवणार आहोत आणि तेव्हाच मग मी तुम्हाला सांगणार की बा बेबी शॉवरची तारीख कोणती आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मला खूप जणांनी कमेंट केलेलं आहेत. एकीची तर कमेंट अशी होती की बा ती आपल्याला फॅमिली समजत नाही म्हणून सांगत नाही आहे, साडी दाखवत नाही आहे, तारीख सांगत नाही आहे. तर सर्वांचं ठरवूनच मग आम्ही एक तारीख निवडू आणि त्याच्यानंतरच मग मी तुम्हाला सांगणार आहे की बा कोणत्या तारखेला माझा बेबी शॉवरचा कार्यक्रम होणार आहे. तर हे होतं ते कारण की ज्याच्यामुळे मी तुम्हाला काल सांगितलं नाही की बा तारीख कोणती आहे आणि माझी साडी दाखवली नाही. जशी आईच्या इथून साडी आली ना पिको फॉल करून, मी तुम्हाला अगोदर माझी साडी दाखवणार की बा कंचनताईंनी माझ्यासाठी कशी साडी घेतलेली आहे. साडी तर खूप सुंदर आहे, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि तसं पण आहे ना, कंचनताई जे पण घेतात ना ते खूप छान असते. ते साड्या असो, ड्रेसेस असो किंवा त्यांचा लुक असो, मेकअप लुक असो, काहीही केलं त्यांचं बेस्ट असते. तर साडी पण खूप बेस्ट आहे, तुम्हाला खूप सुंदर साडी आहे, तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आल्यानंतर. तर हे होतं ते कारण. तर प्लीज रागवू नका आणि असं म्हणू नका की बा तुम्ही आमची फॅमिली नाही आहे, तुम्ही आमची फॅमिली आहे. तर म्हणून मग ते थोडंसं समजून घ्या, काही ना काही कारण असेल म्हणूनच तुम्हाला मी सांगितलेलं नाही आहे आणि साडी दाखवलेली नाही आहे. तर रागवू नका, नंतर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की काय काय होणार आहे पुढच्या कार्यक्रमामध्ये. आणि तसं तर मी यांना तयारी सुरू केलेली आहे, कारण की मला ना आता मार्केटमध्ये जायचं आहे, थोडंसं डेकोरेशनचं सामान आणायचं आहे. तसं तर आई आणि मी त्या दिवशी यात्रेमध्ये गेलो होतो ना, तर तिथून मी आहे ना ह्या टोपल्या आणल्या होत्या, कारण की याच्यामध्ये आईने मला सांगितलं की बा चकल्या, लाडू, त्याच्यानंतर करंजी वगैरे असं काहीतरी ठेवत असतात गोड पदार्थ. तर ह्या ज्या टोपल्या आहेत ना ह्या मला सजवायच्या आहेत, तर याच्यासाठी मला सामान आणायचं आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन भरपूर मला कंचनताईने फोन करून सांगितलं की बा काय काय सामान आणायचं आहे तुला. तर कारण की आता कसं माहीचे एक्झाम आहे, तर सर्वजण वेळेवरच येत आहेत, तर म्हणून आणि त्यात तारीख फिक्स नाही आहे, सर्व घोळच झालेला आहे माझ्या कार्यक्रमाच्या वेळेस. तर आता बघू, तर आता सर्व तयारी मला आणि आईलाच करायची आहे. तर आता मला मार्केटमध्ये जायचं आहे, पण आता हे घरी नाही आहेत, हे शेतामध्ये गेलेले आहेत. हे आल्यानंतर बघू आता संध्याकाळी की बा मार्केटमध्ये जाणं होते की नाही होत, कारण की खूप सारं सामान आणायचं राहिलं. त्यानंतर माझ्या बांगड्या वगैरे बरं झालं त्या दिवशी मी आईच्यासोबत गेली ना, तर बांगड्या आणल्या मी, पण साडीवरच्या, पण बाकीचं जे सामान आहे ना हे आणायचं राहिलं. आणखीन मेहंदीवाली मला बघायची आहे, कारण की मी या एरियामध्ये मेहंदी कोणीच काढून देत नाही. तर मला मेहंदीवालीला आधी म्हणजे बघावं लागणार की बा कोण लवकर म्हणजे या एरियामध्ये कोण मेहंदी देते, नाही तर मग मला आईच्या घरा इकडे जावं लागणार आहे मेहंदी काढण्यासाठी. आणि त्याच्यानंतर असं खूप सारं आहे की मी टेन्शनमध्ये येते की बा काय कुठून सुरुवात करू. तर बस आता मेहंदीवाली राहिली, त्याच्यानंतर सामान राहिलं, हे कधी येतील मला टेन्शन येतं माझ्याच कार्यक्रमाचं की बा मी माझ्या कार्यक्रमामध्ये काय करणार आहे. तर त्याच्यामुळे आहे ना मला सुचत काहीच नाही आहे की मी काय काम करू आणि कुठून सुरुवात करू. तर चला आता टोपल्या वगैरे ठेवून देते. आता बघणार हे मार्केट, म्हणजे मार्केटमधून म्हणत आहे मी, शेतामधून आल्यानंतर मग यांना विचारणार जर आज मार्केटमध्ये जाणं होत असेल तर आम्ही मार्केटमध्ये जाऊ, कारण की कसं आहे डेकोरेशनचं सामान आणायचं आहे, भरपूर सामान मला तयार करून ठेवायचं आहे.
तसं तर माझ्या ताईला पण मी काही सांगितलेलं आहे, माझ्या मोठ्या ताईला, ती नागपूरला असते, तिला मी आणखीन सांगितलेलं आहे काय काय आणायचं आहे. तर पण कसं आहे, बाकीचं आता पूर्ण सामान मलाच आणायचं आहे. तर आता बघू मार्केटमध्ये केव्हा जाणं होते. तर चला मग आता संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहे. घर झाडून घेते, चहा तर करून झालेला आहे आमचा. तर माझं असं चालू होतं की बा खालचं इथलं हे आवरू की नाही आवरू, कारण की काय झालं माहिती आहे का, ते महालक्ष्मीच्या वेळेस यांनी आवरलेलं आहे. हे डब्बे आहेत ना, हे यांनी लावलेले आहेत. तर आईला याच्या मागचं काही दिसत नाही आहे. पण आता एक विचार असा करते, खाली बसू की काय करू, कारण की खाली बसल्यानं मला जास्त त्रास होतो, म्हणून मी खाली बसत नाही आहे. बघते मी हे जे डब्बे आहेत ना, हे मी नंतर लावणार जेव्हा मला आराम मिळाला तेव्हा, कारण की माझी कंबर आहे हे खूप दुखत आहे आता. तर त्याच्यामुळे मी जास्त आहे ना दगदग पण करत नाही आहे. तर जाऊ द्या, आता पहिले झाडझूड करून घेते, त्याच्यानंतर मग हे खालचे डब्बे आवरणार मी. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आमच्या घराइकडे इतकी थंडी पडते ना, म्हणजे थंडी पडते नाही, सर्वीकडे थंडी असणार, पण आमच्या घराइकडे समोर पण ओपन प्लेस आहे आणि मागे पण ओपन प्लेस आहे, त्याच्यामुळे ना खूप थंडी वाजते. तर मी ना स्वेटर घालून घेतलं. आणि आज जेवणाचं खूप टेन्शन होतं मला की बा भाजी कशाची बनवू, सर्वांनाच टेन्शन असते भाजीचं. तर म्हटलं चला संध्याकाळ आहे, तर संध्याकाळी कसं आपण हलकं हलकं जेवण करायला पाहिजे, रात्रीच्या वेळेस, सॉरी, तर रात्रीच्या वेळेस कसं हलकं हलकं जेवण करायला पाहिजे. तर म्हणून मग मी आज आहे ना मस्तपैकी खिचडी लावलेली आहे तुरीच्या डाळीची. त्यानंतर त्याच्यासोबत बनवत आहे मी टमाटरची चटणी आणि हेट्याच्या फुलांची भाजी, कारण की हेट्याची फुलं आईला, मला आणि पप्पांना खूप आवडतात. तर मग आमच्या तिघांसाठी ही भाजी आणि यांना खिचडीसोबत टमाटरची भाजी खूप आवडते, तर यांच्यासाठी टमाटरची भाजी बनवते मी. तर आता कढईमध्ये तेल टाकून दिलं, तेल गरम झालेलं आहे. लवकर भाजी बनवते मी अगोदर फुलांची, त्याच्यानंतर मग टमाटरची भाजी बनवते.
चला तर मग फ्रेंड्स, बस आता आमचे जेवण झालेले आहेत. आमचे म्हणजे फक्त आईचं आणि माझं जेवण झालेलं आहे, कारण की पप्पांनी आणि यांनी आम्हाला व्हिडिओवर धोका दिला. तो असा की पप्पांनी तेव्हा म्हटलं होतं की बा मी जेवण करणार आहे आणि मग नंतर म्हटलं की बा मला भूक नाही, कारण की पप्पांची ॲसिडिटी वाढली, तर त्याच्यामुळे पप्पांनी काही जेवण केलं नाही. आणि यांनी असं मला म्हटलं होतं की बा मी खिचडी आणि टमाटरची म्हणजे भाजी बनवली ते खाणार आहे. आणि नंतर मग मला फोन येतो की बा माझ्या मित्राचा वाढदिवस आहे, मला तिकडे जावं लागते. तर हे तिकडे गेलेले आहेत, तर हे तिकडनंच मग बाहेरून जेवण करून येणार आहेत. तर जेवढं मी खिचडी भाजी आणि जे दुसरी भाजी बनवली होती मी हेट्यांच्या फुलांची ती भाजी, हे सर्व थोडं थोडं यांच्या नावाचं आता ठेवून दिलेलं आहे आता उद्या. तर म्हणून मग आता आमच्या दोघींनाच जेवण करावं लागलं. तर बस आत्ताच आईने आणि मी जेवण करून घेतलं. आई आता आराम करत, पप्पा पण झोपले आणि मी आता आराम करते थोडा वेळ, कारण की हे आणखी आलेले नाही आहेत. मग मला पुन्हा खाली गेट उघडायला जायचं आहे. तर चला आता सकाळीच मी माझ्या बेडवरची बेडशीट आहे ना हे धुवून घेतली, आता हे टाकायची आहे. तर एकटीच्याने तर टाकणं होणार नाही, कारण की ही जी बेडशीट आहे ना हे स्ट्रेचेबल आहे, तर दोघं जणं पाहिजे टाकायला. तर हे याची आता मी वाट पाहते, हे आल्यानंतर मग मी बेडशीट टाकून देणार गादीवर. तर चला मग आता थोडा आराम करते आणि मग हे आल्यानंतर मग खाली जाणार. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.